नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी सॉरी सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज मी गप्पा मारामध्ये घेऊन आली आहे की करोडपती यूट्यूबर कोण आहे. तर करोडपती यूट्यूबर हे फक्त आणि फक्त मी आहे असं मी स्वतःला समजते. का ते सांगते. यूट्यूबनं मला काय दिलं, तर यूट्यूबनं मला सगळ्यात महत्त्वाचं दिलं ते म्हणजे तुमच्यासारख्या माणसं, तुमच्यासारख्या मैत्रिणी, ज्या जगात कोणाला मिळू शकत नाहीत. मी माझं कौतुक करायला कुठं कमी पडणार नाही, तर ज्या कुठं मिळू शकत नाहीत त्या मैत्रिणी मला यूट्यूबनं दिल्या. त्यामुळं एकेका माझ्या मैत्रिणीची किंमत ही करोडो करोडो रुपये आहे. त्यामुळं मी करोडपती आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. आता पैशाच्या भावात हे झालं मैत्रीचं नातं. एक मैत्रीण नाही आहे माझी, किंवा या चार नावं घेते तेवढ्याच मैत्रिणी नाही आहेत माझ्या. आपल्या अख्ख्या कुटुंबामध्ये एक 5 माणसं सोडली तर अख्ख्या मैत्रिणी आपल्या माझ्यावर अतोनात प्रेम करतात, अतोनात माझ्याशी हे करतात. फक्त कुणी व्यक्त होतं, कुणी व्यक्त होत नाही, कुणी शब्दात व्यक्त होतं, कुणी काही गिफ्ट देण्यात व्यक्त होतं. असं काही ना काही स्वरूपानं तुम्ही सगळ्या माझ्याशी व्यक्त होत असता की तुम्ही माझ्याशी किती कनेक्ट आहात. अनेक जणींना अनुभव आहेत की ताई प्लीज ताई मी संकटात आहे, तू आज माझा मेसेज बघ, लिहून पाठवतात आणि काय माहिती मी तिथं बरोबर पोचते. हे आहे आपल्या सगळ्यांमधलं टुणी जुळलेलं नातं. आता मी थोडीशा गप्पा मारते की मी यूट्यूबला कशी आले आणि यूट्यूबपासनं हा माझा प्रवास कसा झाला. माझं क्षेत्र वेगळं होतं की मी आपली सगळं माझी व्यवस्थित चालू होतं. तर सुनेत्राचं यूट्यूब चॅनल माझ्या आधी आलं आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर तिच्या यूट्यूब चॅनलमुळं तिनं मला सांगितलं की ताई तुझ्याकडं अभ्यास आहे, तुझ्याकडं ज्योतिषशास्त्र, माझं अख्खं घराणंच म्हणजे सासर माझं सगळं ज्योतिषमयच आहे. माझे आजे सासरे, सासरे, मिस्टर, मुलगा, चौथी पिढी आमची ही ज्योतिषशास्त्र प्रवीण आहे. तर त्यामुळं तू थोडंसं तुला माहिती आहे ती लोकांपर्यंत पोचव, हे तिनं मला सांगितलं. त्याच्यानंतर अखिलेशनं आमच्या चॅनल काढून दिलं. छोटीशी आशा आणि असे ज्योतिष कट्टा हे एकाच दिवशी काढलेली चॅनल आहेत. आषाढ महिन्यात आपला वाढदिवस असतो. पण यांनी व्हिडिओ करायला सुरुवात केली का तर ह्यांची फील्ड काय आहे, लग्न लावणे, पूजा करणे, आणि त्यांना अँकरिंग खूप छान प्रकारे जमतं. त्यामुळं ते पटदिशी त्याच्यामध्ये त्यांना सांगायला यायला लागलं, काय त्यांचं रोज असायचं ते सांगायचे. पण मी मात्र लाजत होते किंवा व्हिडिओ पुढं यायचं, बोलायचं, एकट्यानंच कसं बोलायचं. <laughs> आत्ता पण या खोलीत कुणी नाही आहे, पण मी गप्पा मारतीये. म्हणजे कुणाशी मारते, तुमच्याशी मारते. मी डोळ्यासमोर आणते असं की या सगळ्या माझ्या पुढं उभ्या आहेत आणि मी गप्पा मारते. हे जमायचं नाही मला तेव्हा.
प्रयत्नानं प्रयत्नानं कुठं सुनेत्राच्या साथीनं, कुठं दुसऱ्यांचे थोडेसे व्हिडिओ बघून, यांचं बोलणं बघून, यांनी मला खूप हे केलं त्यावेळी की बोल, नुसते हात दाखवू नको. काही काही व्हिडिओ माझे सुरुवातीचे हात दाखवून सुद्धा आहेत बघा, की तुझ्यापाशी अगणित ज्ञान आहे आणि ते ज्ञान लोकांपर्यंत पोहोचव, तू बोलू शकतीस, तू करू शकतीस आणि तू हे कर. हे मला सुनेत्रा आणि माझे मिस्टर या दोघांनी प्रखर रूपानं मला त्याची जाणीव करून दिली की मी हे करू शकते. त्यामुळं मी व्हिडिओ करायला सुरुवात केली. उपाय म्हणा, हे म्हणा, हे सगळं अगदी लग्न झाल्या मिनिटापासूनच माझ्या सगळं हे कानावर आहे. कारण माझे सासरे घरात बसून पंचांग बघायचे. अफाट चिंचनेरमधलं कुणी असेल तर माहीत असेल त्यांना की माझ्या सासऱ्यांकडं अफाट माणसं असायची. अफाट माणसं म्हणजे दिवसभर त्यांचं पाणी चहा करणं हेच आमचं काम असायचं. सुना ज्या आम्ही होतो त्यांचं, की एकत्र कुटुंब होतं, पण खूप चांगले ज्योतिषी ते होते. त्यांच्याबरोबर हे होते, यांच्याबरोबर अनिकेत पण झाला. आणि मग मी तुम्हाला सांगितलं पण आहे की जवळजवळ 99 किंवा 2000 साली मी स्वतःही या क्षेत्रात उतरले आणि मग मी ज्योतिष, प्रवीण, प्राज्ञ, विशारद सगळ्याच्या परीक्षा दिल्या आणि ते झाले. तिथून पुढं माझं काम चालू होतं, घरातही या गोष्टीचं काम चालू होतं, पण अशी आले नव्हते कशा माध्यमातून. तर हे यूट्यूब माध्यम मला मिळालं सुनेत्राच्या रूपानं आणि इथं मी आले. आपण कुणालाही म्हणजे तिनं मला हे माध्यम दिलं, शिकवलं, सांगितलं कसा व्हिडिओ टाकायचा, काय करायचं, अखिलेशनं पण सगळं सांगितलं. पण शेवटी पुढं जाणं हे आपल्याच हातात होतं ना. किती दिवस ती मला पुढं नेणार होती ढकलून ढकलून ढकलून. मग ते शेवटी स्वतःच्या भीतीवर, स्वतःच्या सगळ्यावर जय मिळवत गेले मी. हळूहळू हळू, उशीर लागला, जय मिळवत गेले. एक दिवस चॅनल मॉनिटाईज झालं आणि मी प्रकाशानं लोकांच्या समोर आले. ते म्हणजे स्त्रियांनी कसं वागावं. माझं हेच आहे सगळं. पहिल्या व्हिडिओपासून तुम्ही बघाल तर माझ्या हातभर बांगड्या, माझी साडी, माझं कुंकू, माझं कानातलं, माझं मंगळसूत्र, याच वेशात मी आहे. आणि महाराष्ट्रानं पसंत केला ना तो माझा हा वेश पसंत केला सगळ्यात जास्त, की साडी, बांगड्या, कुंकू, टिकली. आणि हे मला आवड आहे. तुम्ही माझ्या पायात बघितलं असेल की मी अजूनही पैंजण काढत नाही किंवा बिछवा काढत नाही. 3 बोटं माझी पायाची सुद्धा बिछवांनी भरलेली आहेत, 10 बोटात अंगठ्या आहेत. तर हे माझं, मी अशीच आहे, म्हणजे या पद्धतीनं वागणारी मी आहे. मला हे सगळं आवडतं. त्या पुढं गेल्यावर मला एंजल नंबरचा एंजल नंबर म्हणजे काय, तर एंजल नंबर हे खरोखर एंजलनी एक एक गुरूंना दिलेले नंबर आहेत आणि ते त्यांनी लिहिलेलं एक पुस्तक आहे आणि त्याच्यात आमच्यासारखे कुणीतरी नंबर वाढवत जातात की यापासनं हे तयार होऊ शकतं का, यापासनं हे तयार होऊ शकतं का, असे नंबर मी स्वतःवर वापरत गेले. आणि त्यानंतर एक व्हिडिओ केला मी 24 नंबरचा आणि त्या 24 नंबरमुळं लोकांना, स्त्रियांना, पती पत्नीमधल्या प्रेमाला एवढा फायदा झाला की त्या दिवसापासून मी एंजल नंबरवर काम करणं सुरुवात केलं. एंजल नंबरवर काम करणं सुरुवात केल्यावर अभ्यास तर होताच माझा, त्याच्यामुळे जन्म नावावरनं तुम्हाला एंजल नंबर द्यायचे हे माझ्या डोक्यामध्ये आलं की यूट्यूबमध्ये नुसतं बसून आणि 2 व्हिडिओ करून, एक व्हिडिओ करून आपण काय करणार आहे, तर लोकांची काहीतरी मदत व्हावी या दृष्टीनं मी एंजल नंबर चालू केले. तर तुमच्या सगळ्यात आज माझ्याकडनं तुम्ही लाखो वस्तू घ्या, पण तरीसुद्धा सगळ्यात पॉवरफुल आहे ना तो माझा एंजल नंबर, कारण तो तुमच्या जन्म ह्याच्यावर बसलेला आहे, इतका पॉवरफुल तो नंबर आहे. आणि 200 का 250 रुपये या अगदी छोट्याशा फीमध्ये मी तो नंबर तुम्हाला देत होते. मग मी दिवसभर अभ्यास करायची, नंबर काढायची, परत संध्याकाळी ते लॅमिनेशन वगैरे करून आणायचे आणि आम्ही कुरिअर करायचो. असं चालू असता असताच एक दिवस एक गुरु मला भेटल्या, की त्या इथल्या नाही आहेत, त्या सिंगापूरच्या आहेत. तर त्या मला भेटल्या अशाच ह्याच्यामध्ये, म्हणजे फेसबुक म्हणा, इन्स्टा म्हणा, अशामध्येच त्या मला भेटल्या. मॅडम माझ्या ज्या गुरुवारी आहेत, मी त्यांना माच म्हणते, त्यांना माशिवाय मी कधीच काही शब्द नाही काढला, कारण त्या पुढं आल्या तेव्हा त्या माझ्याच वयाच्या आहेत, पण मला माशिवाय त्यांच्या पुढं काही शब्द नाही सुचला. हिंदी इंग्लिश त्यांच्याशी बोलावं लागतं. त्या समोर आल्या माझ्या आणि त्यांच्याशी मी बोलले की मी असं असं यूट्यूबवर आहे, काय करावं पुढं मला कळत नाही आहे, मला रेकी शिकायची आहे. तर त्यांनी सांगितलं की बाबा रेकीचा उगम हा अमेरिकेमध्ये झाला आणि जपानमध्ये झाला आणि ह्याचं संपूर्ण ज्ञान तुला परफेक्ट हवं असेल तर जे कुणी इथल्या कॉलेजमध्ये शिकलंय, म्हणजे अमेरिका, जपान या कॉलेजमध्ये रेकी शिकले त्यांच्याकडंच तू शिक, नाहीतर तू शिफ्ट हो थोडे दिवस आणि शिक. त्यांनी माझा हात बघितला, म्हटल्या कधीही तुझा हात कोणाच्या हातात देऊ नकोस, तुझी लक्ष्मी कमी होईल, तू लक्ष्मी आहेस साक्षात, त्यामुळं तू कुणाच्या हातात हात देऊ नको, तुझा हात हा लोकांच्या सेवेसाठी उठला पाहिजे, तुझ्या हातात ऊर्जा आहेत, रेकी आहेत आणि त्याचा तू हे केलं पाहिजेस. तर ठीक आहे म्हटलं. आणि त्याच्यानंतर ऑनलाईन क्लास, कोरोना आला, ऑनलाईन क्लास चालू झाले. फार वेळेत फरक पडत होता, रात्रीची जागरणं होत होती, कारण तिकडं कॉलेज फक्त मला असं वाटतं की आम्ही 5 ते 6 विद्यार्थी होतो तेव्हा भारतामधले ऑनलाईन तिथं क्लास करणारे, तर त्यामधलीच मी पण होते. आणि मस्तपैकी क्लास चालू होता. जवळजवळ 6 महिन्याचा पिरियड होता रेकी नंबर 1 शिकण्याचा. तर ते झालं. त्याच्यानंतर 6 महिने गॅप दिला की त्याची प्रॅक्टिस तुम्ही कशी करताय त्याच्यासाठी. त्याच्यानंतर सर्टिफिकेट आलं डायरेक्ट, अमेरिकेचं सर्टिफिकेट आहे माझ्याकडं. त्याच्यानंतर मग दुसरी लेवल, तिसरी लेवल, या सगळ्या लेवल झाल्या. सगळ्याची दीक्षा जी असते ती ऑनलाईनच व्हायची. पण मग कोरोना संपला आणि अहमदाबादमध्ये मोठा कार्यक्रम भरला की जे आजपर्यंत त्या कॉलेजशी निगडीत रेकी करत होते, शिकत होते, त्या सगळ्यांना गुरुदीक्षा जी असते आपण म्हणतो ती लाईव्ह मिळणार होती. म्हणजे लाईव्ह म्हणण्यापेक्षा तिथंच मिळणार होती जाऊन आपल्याला. तर गेले मी तिथं गेले, भाषेचा प्रॉब्लेम येत होता. हिंदी इंग्लिश हीच भाषा, इंग्लिशसुद्धा फार हिंदीसुद्धा फार कमी चालत होती इंग्लिश, त्यामुळे मी आपली शांत बसायचे, जास्त काही बोलायचे नाही. आणि परदेशी विद्यार्थी, आपले विद्यार्थी असे सगळे मिळून भारतातले 5च विद्यार्थी होते माझ्याबरोबर. ज्या कॉलेजला अमेरिकेच्या मी रेकी शिकले तिथे फक्त आम्ही भारतातली 5 जण होतो. आणि मग आम्हाला एवढ्या मोठ्या स्वरूपात, खूप मोठा हॉल आहे अहमदाबादला, तिथं सगळ्यांना बसवलं. रेकी लेवल 3 सगळ्यांच्या कंप्लीट झालेल्या, म्हणजे जवळजवळ तोवर 2 वर्ष गेली असतील, 1.5 वर्ष तर गेलेलंच होतं अगदी हमखास 6-6 महिन्याच्या. आणि मग आम्हाला तिथं दीक्षा मिळाली. दीक्षा मिळाली त्यावेळी, ज्यावेळी गुरुदीक्षा देत असतात तेव्हा ते पूर्णपणे आपल्याला मेडिटेशनमध्ये घालवतात आणि देतात. आणि ज्यावेळी ती दीक्षा ग्रहण करतो आपण त्यावेळी जो विद्यार्थी हलत नाही, उठत नाही, त्यालाच रेकी मिळते. आणि अक्षरशः गुरु डोळे उघड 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 सांगत असले तरीही माझे डोळे उघडले नाही. तर भारतामधले जे ते 5 विद्यार्थी होते त्यात 2 जणी लेडीज आम्ही होतो. त्यातली एक माझी खूप छान मैत्रीण झाली आजपर्यंतही, आणि मी, आम्ही दोघी त्यातल्या लेडीज होतो की ज्यांना दीक्षा ही पूर्ण स्वरूपात मिळाली. सगळ्यांना रेकी करायचा अधिकार मिळाला, पण एक पावर जिथं असते, देवाची पावर, गुरूंची पावर, ती आमच्या दोघींना खूप छान प्रमाणात मिळाली. आणि मग तिथून माझं आयुष्य मी बदललं. तिथनं येताना त्यांनी मला 520चा राजा म्हणजे झिबू कॉईन दिला. झिबू कॉईन त्यांनी मला दिल्यावर जेव्हा मी अहमदाबादवरनं साताऱ्यात आले परत, त्यावेळी मी खूप वेळा त्या कॉईनकडं बघितलं, परत ह्यांच्याशी बोलणं केलं. आणि तिथनं 520चा राजा, जसं त्याला मी राजा नाव का पाडलं, तर तो माझ्या हातात आला आणि माझे दिवस पालटले. मी एक गरीब परिस्थितीतली स्त्री आहे, असं काही नाही की तुम्हाला माहिती आहे की शेती, गाया हे सगळं करून किंवा नोकरी हे सगळं करूनच मी माझं घर भागवत होते. घर बांधलं आम्ही, जे माझं चिंचणेरचं घर आहे ते बांधलं, त्यावेळी सुद्धा अफाट अफाट दुःखांच्या नंतर आम्ही ते घर बांधलेलं आहे. तर 520चा झिबू कॉईन जेव्हा मला माझ्या गुरूंनी दिला आणि त्याच्यानंतर जे त्यांनी सांगितलं या अफर्मेशन याला दे, हा नंबर बोल, तर त्यानं माझ्या जीवनाचा कायापालट केला. म्हणजे माझं डोकं चालायला लागलं. मला पैसा दिला किंवा असं काही नाही केलं 520च्या राजानं, माझं डोकं चालायला लागलं की अरे आपण हे केलं पाहिजे, अरे आपण ते केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. मग एक दिवस माझ्या डोक्यात आलं की जर हा 520चा कॉईन माझा एवढं चांगलं करतंय तर तुम्हा लोकांचं किती चांगलं करेल. मग मी परत मॅडमशी बोलले की मला हा कॉईन हवा आहे, माझी अशी अशी इच्छा आहे की मी त्या व्यक्तींना रेकी देईल आणि त्यांची पण परिस्थिती बदलेल. तर त्या म्हटल्या ठीक आहे, तू करू शकतेस. मग त्यांनी मला कुरिअर केलं. पहिली या बिझनेसला सुरुवात करायची ती झाली एंजल नंबरवरनं 200 रुपये. त्याला एकही रुपया माझा भांडवल लागलेलं नव्हतं, की माझी फक्त ताकद आणि डोकं लागत होतं त्याला. आणि 1,500 रुपयाचे 520चे राजे अगदी हाताच्याच बोटावर मोजता येतील एवढेच ते मला मिळाले. ते मला मिळाल्यावर मग मी तिथून ते तुम्हाला सांगायला सुरुवात केली, सेल करायला सुरुवात केली, व्हिडिओ करायला सुरुवात केली. आणि जो बदल घडत गेला माझ्या आयुष्यात आणि तुमच्या आयुष्यात, कुठेही जाऊन कमेंट वाचा, खोटं नाही बोलणार मी, बोलेल सत्य बोलेल, खोटं कधीच बोलणार नाही. जो बदल माझ्या आयुष्यात घडत गेला आणि जो बदल माझ्या कस्टमरच्या आयुष्यात घडत गेला ना, तो अद्वितीय होता. म्हणजे सांगूच शकत नाही त्या शब्दांना. एवढ्या जणींचे माझ्याकडं पत्र आहेत, कमेंट्स आहेत, सगळं आहे की अंगावर काटा आणण्याजोगे सगळ्यांना त्याचे अनुभव घडत गेले 520चे. आणि 520च्या राजाची क्वीन म्हणून मी प्रसिद्ध झाले. त्याच्यापुढं मॅडमचा मला परत फोन आला, तू 520ला रेकी देतेस ना, झिबू कॉईनसाठी खास मनी रेकीचा क्लास असतो, तो तू कर, 7-8 महिने जातील त्याच्यासाठी तुझे, ही रेकी देत राहा लोकांना, पण अजून कर की खास नंबरसाठी, झिबू कॉईनचे 520 नंबरसाठी असं नाही, कोणत्याही याच्यावर तू कोणतंही काम करू शकतीस अशी रेकी, अशी एंजल नंबरची रेकी सर्टिफिकेट कोर्स तुला मी देते. मग झिबू कॉईनची मनी रेकीचा सर्टिफिकेटचा कोर्स मी केला 7-8 महिन्याचा. त्याचबरोबर मला सगळ्या एंजल नंबरचा कोर्स मिळाला. आणि मग तिथून मी माझे मी क्रिस्टल तयार करायला लागले. या सगळ्यामध्ये सगळ्यात मोठा हात होता तो म्हणजे अहमदाबाद क्रिस्टल असोसिएशनमधले माझे जे डीलर आहेत त्यांचा, की वेळोवेळी अगदी एवढी त्यांना माहीत होतं ही लेडीज एकटी काम करते. मी सांगितलं होतं त्यांना की माझ्या मुलाचा वेगळा बिझनेस आहे, पतीचा वेगळा बिझनेस आहे, मला ह्याची आवड आहे, मी हे करते, ते फार तर फार कुरिअर पॅकिंग करतात. मग त्यांनी मला, म्हणजे आजही मी तुम्ही कमवत असाल ना त्यापेक्षा कमी कमवते. मी क्लिअर सगळ्यांसमोर सांगते की मी त्यांच्या ह्याच्यामध्ये फक्त 20% हे आहे की ना मी मालाला पैसा लावत ना काही लावत, त्याच्यातनं फक्त 20% मला मिळत असतात. त्यातली 10% सूट मी तुम्हाला देत असते आणि 10%च मी माझ्या खर्चासाठी ठेवत असते, एवढंच मी करत असते.
तर त्या डीलरच्या बरोबर, डीलर आहेत ते भाई आहेत, त्यांच्याबरोबर काम करत करत मी एवढी शिकले, एवढी शिकले की माझी बुद्धी आणि त्यांची कला, माझी बुद्धी आणि त्यांची कला, हे करत करत आज सरस्वती क्रिस्टल घडला, परत शेअर मार्केटचा राजा घडला, अजून काय घडलं आणि अजून येणार आहे तुमच्या पुढं. इच्छापूर्ती टॉवर घडला. काय लोक प्रेम करतायत इच्छापूर्ती टॉवरवर, एवढी सक्सेस आहेत इच्छापूर्ती टॉवर ज्यांनी घेतलाय आत्ता त्यांनी. दिवाळीची पोटली घडली आणि आज व्यसनमुक्ती क्रिस्टल घडला. त्यासाठी सुद्धा मी माझ्या आयुष्यामध्ये जे काही तयार करते, तो भले सरस्वती क्रिस्टल असो अजून काही असो, त्यात ते तुमच्यापाशी यायला 3 महिने जातात. एवढा 3 महिने तो मी लोकाला वापरायला दिलेला असतो. माझ्या मैत्रिणी आहेत, तुमच्यातल्याच आहेत काही काही जणी, मी त्यांना देते की तुम्ही हे वापरून बघा आणि मग मला सांगा की आपण हे आणूया का मार्केटमध्ये, आणि मग ते मी मार्केटमध्ये आणत असते. आता एंजल नंबर याच्यामध्ये किंवा जरी मला दोन्ही असोसिएशननं क्वीन हे केला असेल तरी सध्या महाराष्ट्रामध्ये किती हे चाललेलं आहे क्रिस्टलबद्दलचं की कुणी उठावं, कुणी विकावं, कुणी काय करावं. माझी कशालाच ना नाही आहे, प्रत्येकजण प्रत्येक गोष्ट विकू शकतं. पण जी रेकी जे मी केलं ते मी फक्त माझ्यापुरतं तुम्हाला सांगते की असं घडत गेलं एंजल नंबरचं. आणि आज ही वेळ आली आहे की मी आता झिबू कॉईन, रोज क्वाईट आणि अजून 1 2 3 हे करते की मी त्याच्यावरचे एंजल नंबर बदलले. आता 520चा राजा हा जुना झाला, त्याची एनर्जी आता लो होत आली. कोणताही क्रिस्टल, कोणताही हे की काही काळानंतर तो लो होतो, मग त्यावेळी जगात कुणी ना कुणी लागतं की त्याला नवीन फॉर्ममध्ये आणायला. तर मी आपल्या लोकांसाठी आता नवीन त्याचा व्हर्जन तयार केलाय की तो म्हातारा झाला, आता तो जाऊ दे, आता न्यू आणूया. तसा न्यू व्हर्जन आता मी तयार केलाय, ते येतील तुमच्या पुढे लवकरात लवकर. आणि मग मी आणि खरोखर आपल्या भारतामध्ये 1-2 क्रिस्टल मिळतात, नाहीतर कोणतेही क्रिस्टल ओरिजिनल. आता तुम्हाला हा कुबेर क्रिस्टल मी दाखवला, तुम्हाला ह्याची किंमत जास्त वाटते, पण ह्याचं वय किती असेल माहिती आहे का तुम्हाला? हा दगड आपल्याला मिळाला आहे, म्हणजे ह्याच्याकडं कस्टमर डीलरकडं हा आला आहे ना, त्याला बरोबर 100 वर्ष झालेली आहेत. म्हणजे आपलं आयुष्य तितकं वाढणार आहे. हा जो क्रिस्टल वापरेल कुबेर क्रिस्टल, तर हे आपल्या घरामध्ये ठेवू तर आपलं वंश वाढणार आहे, आपलं वय अजून म्हणजे आयुष्य वाढणार आहे, आपलं धन वाढणार आहे. काय जे वाढीचं लक्षण आहे, कासवाला का ग्रेट मानतात, कारण कासव 300 ते 400 वर्ष जगतं. तसाच हे क्रिस्टल आहे की वेगळ्या वेगळ्या फॉर्ममध्ये मी तुमच्यासाठी आणायला सुरुवात केली. पण क्रिस्टल हा कुठला आपला भारतातला नाही आहे. आणि त्याच्यानंतर जे मी हे 5-6 क्रिस्टल माझे मी तयार केले, की सरस्वती क्रिस्टल, शेअर मार्केटचा राजा, आत्ताचा नवीन 520, 520 नाहीच आहे त्याच्यावर नंबर, हे जे काही 5-6 तयार केले त्याच्या मुळं असोसिएशनकडनं मला प्रशस्तीपत्र मिळालं, माझा गौरव झाला, सगळं झालं तिथं. आणि म्हणून मी इथपर्यंत पोचू शकले. हे त्याचं मेन कारण आहे की त्याच्याबरोबर माझ्या सुरुवातीपासनं ते आत्तापर्यंत सर्वजण घरातले माझ्या साथीला आहेत, पण इथपर्यंत पोचू शकले ह्याला कारण फक्त आणि फक्त एकच मॅडम आहेत, एकच सर आहेत, ते आता आपल्यापाशी नाही आहे. तर या सगळ्या गोष्टीतनं इथपर्यंत पोचण्याचा हा माझा सारा प्रवास होता. आणि मग जे 1,500 रुपये मी लावलेले होते आपल्या भांडवलाला, त्याच्यातनंच मी वर येत गेले. ना मी कधी कर्जबाजारी झाले ना काही झाले. डीलर मला देवासारखे भेटले की त्यांनी मला प्रत्येक गोष्ट 20% साड्या घेऊन दिल्या, कॉस्मेटिक घेऊन दिलं, तू छान आहेस, तू काम करतेस तर पुढं जा. हां, माझ्याकडं भांडवलाला लावण्या इतका पैसा बिलकुल नाही आहे, कारण क्रिस्टलला भांडवल लावणं, ओरिजिनल क्रिस्टलला भांडवल लावणं हे साध्या सोप्याचं काम नाही. तुम्हाला ह्याचे काय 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 असतं ते काही मला सांगायची गरज वाटत नाही एवढी. तर हे सगळ्याला अफाट भांडवल लागतं, ते लावण्याची माझी ताकद नाही आहे. त्यामुळं हे जे डीलर आहेत माझे, त्या लोकांनी मला अतिशय उत्तम साथ दिली आणि आपण आज इथपर्यंत पोहोचलोय की खरं सांगते तुम्हाला, बाबा पाठी आहेत, गुरुवार आहे, की माझ्याकडं आज किती क्रिस्टल आहेत हे मला माहीत नाही आहे. ज्यावेळी असोसिएशननं मला प्रशस्तीपत्रक दिलं त्यावेळी अक्षरशः टेम्पो भरून क्रिस्टल आपल्याकडं आले आणि त्या क्रिस्टलचे अजून मला बॉक्स फोडायचे आहेत. इथपर्यंत आपली प्रगती झाली आणि त्या प्रगतीला माझे गुरु, माझे ज्यांनी मला इथपर्यंत पोहोचवलं, ज्यांनी यूट्यूब चॅनल काढून दिलं ती लोकं आणि तुम्ही लोकं, या सगळ्यांनी मला इथपर्यंत पोहोचवलं. खूप वेळा तुमच्या डोक्यात प्रश्न पडला असेल की ताईनं हे फ्री कसं दिलं, ताईनं ते कसं केलं, काय कसं केलं. तर याला एकच कारण होतं, माझे साडीचे डीलर आणि माझे क्रिस्टलचे डीलर हे एक असल्यामुळं मी त्यामध्ये जे मला 40% मिळाले असते साड्या विकून आणि हे विकून 20-20% मिळाले असते, तर मी ते न कमवता मी फक्त 10% कमवले आणि 30% त्यातलं जे येत होतं हे तुम्हाला देऊन टाकलं. त्यामुळं मी चिडते की मी ज्यावेळी साडीवर क्रिस्टल दिला त्यावेळी मी माझं पोट मारून तुम्हाला दिलं, तर त्याची ज्याला किंमत नव्हती, त्यामुळं मी चिडत गेले आणि शेवटी आपल्याला हा निर्णय घ्यावा लागला. तर चला आज एवढंच सांगते, <laughs> परत कधीतरी याच्या पुढचं पण सांगेल तुम्हाला. तर चला आज परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.